बरीच लोकं म्हणतात, सर आमच्या मिरचीला व्हायरस आला, आमच्या टोमॅटोला बोकड्या आला, चुरड्या मुरड्या बोकऱ्या. मिरची असू दे, सिमला मिरची असू दे, टोमॅटो असू दे, कारला असू दे, दोडका असू दे, कोणतंही पीक असू दे, हल्ली व्हायरसचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू झालेलं आहे. आणि सगळ्यांचा एकच प्रश्न आहे की सर व्हायरसवर जालीम उपाय काय आहे? तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहे की बाबा व्हायरसवर जालीम औषध कुठलं वापरायचं जेणेकरून व्हायरस तुमचा शंभर टक्के कंट्रोलमध्ये येईल, तुम्हाला खूप चांगला त्याचा इफेक्ट जाणवेल आणि जो व्हायरसमुळे जो काही प्रॉब्लेम आहे त्या समस्येतून आपल्याला मुक्तता होईल. आज आपल्याला ह्याच विषयावर व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहे त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, मुळात व्हायरस हा प्रॉब्लेम खरंच आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठा वाढत चाललेला आहे आणि या व्हायरसचं खूप परेशानी चाललेली आहे. आता व्हायरसचे कोणते प्रकार, त्याचं काय होतं, कसं होतं, ह्यापेक्षा आपल्याला ते कंट्रोल कसं करायचं आहे, कारण का प्रत्येकाच्या मनात पहिला असतं की बाबा काय मारू आणि मला लगेच रिझल्ट मिळेल, ह्याकडे असतो. ह्या गोष्टी तर मी सांगणार आहे की आपल्याला काय मारायचं आणि कशाचा रिझल्ट चांगला आहे, पण त्याच्या आधी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की आपल्याला ते फॉलो करायचे आहेत. एक साधी सोपी गोष्ट शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की एखादं तुमचं घर आहे आणि त्या घरामध्ये ज्या वेळेला आपण राहत असतो तर रोज आपण लोटून काढतो, सगळं स्वच्छता ठेवतो, प्लॅस्टिक पाला पाचोळा चगाळा जे काही आहे किंवा आपलं खराब झालेलं अन्न वगैरे आपण कुठेही टाकून देत नाही, व्यवस्थित त्याचं सगळं जे जिथं टाकायचं ते व्यवस्थित टाकतो आपण, कचरा कुंडीमध्ये टाकतो, सगळं व्यवस्थित ठेवतो, पाणी कुठं साठून राहत नाही. ह्या सगळ्या स्वच्छता ज्यांचं घर असतं तिथं कोण कधी आजारी पडलेले लोकं बघितलंय का? नाही. पण ह्याच्या अपोजमध्ये की बाबा तुमच्या इथं क शौचालय जवळ आहे, तुमच्या इथं तुमच्या इथं कचरा पडलेला असतो खूप सारा, उकरंडा जवळ आहे तुमच्या इथं, ज गोटा जवळ आहे तुमच्या इथं, तर अशा ठिकाणी तुम्ही बघितलं की बाबा लोकं आजारी पडलेले आहेत. म्हणजे तुम्हाला आता लक्षात आलं असेल की बाबा माझं म्हणायचा उद्देश काय आहे. मग आपल्या प्लॉटचा आणि त्या बाकीचा काय संबंध आहे शेतकरी मित्रांनो? तर आहे, सगळ्यात पहिला आपण हे बघूया की बाबा व्हायरस कशा प्रकारे हे होतो. आता व्हायरस हा नाव काय आपल्याला खूप सारं परिचित कोरोनानंच आपल्याला करून दिलेलं आहे की बाबा कोरोनामुळं व्हायरस कसा आला, कसा पसरला, ह्या सगळ्या गोष्टी आता माहीत झाल्यात आपल्याला. त्याच प्रकारे बाबा की हा व्हायरस पिकामध्ये सुद्धा आहे की बाबा एक कुठला तर व्हायरस आहे, व्हायरसमुळं काय होतं, चुरड्या मुरड्या होतं, बोकड्या होतं. आता इथं थोडंफार झालेलं आहे म्हणून मी इथंच बसलेलो आहे की आता हा ह्या अशा प्रकारे आपल्याला चुरड्या मुरड्या बोकड्या होतो आणि हे आपल्याला व्हायरस समजतो आपण ह्याला. ह्याचे खूप सारे प्रकार आहेत, पण त्या प्रकारात जाण्यापेक्षा कसा होतो आणि कसा प्रसार होतो हे महत्त्वाचं आहे. आता कोरोनापासून वाचायला आपण सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट कोणती केलो की कोरोनापासून प्रसार होणं थांबवत होतो आपण, यासाठी आपण मास्क घालत होतो, घराच्या बाहेर पडायचं थांबलो आपण. ह्यात प्रिव्हेंट प्रिव्हेन्शन पहिलं काय करायचं आहे आपल्याला की ह्याला केलं पाहिजे, कोरोनाला नंतर मारायचं बघू आपण कसं, पण प्रसार होऊ नये हे थांबवलं पाहिजे आपल्याला. तर ह्याचा पहिला व्हायरसवर सगळ्यात पहिला महत्त्वाचा जालीम उपाय की ह्याचा प्रसार थांबवला पाहिजे.
मग हा प्रसार कसा होतो? तर सगळ्यात पहिलं ह्याचं प्रसाराचं माध्यम आहे बाबा की माइट्स आहे तुमचा, थ्रिप्स आहे, तुडतुडे आहेत, मावा आहे, पांढरी माशी आहे, ह्याच्या माध्यमातून हा प्रसार होत असतो. मग आता समजा एखाद्या ठिकाणी आता मला कोरोना झाला आहे आणि मी सगळीकडे फिरलो तर बाकीच्यांनाही कोरोना होत होता. तसाच त्या प्रकारे ज्यावेळेला एका झाडाला कुठला तर व्हायरस झालेला आहे आणि हा व्हायरसवर पांढरी माशी आहे, तुमचं हे जे काही किडक सकिंग पेस्ट सांगितलं मी तुम्हाला, हे एकावर बसून दुसऱ्या पिकावरून गेलेले आहेत, त्यावेळेला त्याचा प्रसार होऊन तुमचा सगळा प्लॉटचा प्लॉट सगळा खराब हळूहळू डॅमेज होत जातो. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, काही महत्त्वाचे स्टेप्स स्टेप्स मी तुम्हाला सांगतो की बाबा व्हायरस कसा पसरतो आणि कसा बळी पडत असतो आपण. आता मग थ्रिप्स, पांढरी माशी, सकिंग आम्ही औषध घेतलं, सकिंग पेस्ट आमचं थांबलं नाही, माइट्स आमचं थांबला नाही. आता सिमलामध्ये तर सगळ्यांचा एक प्रॉब्लेम आहे की ब्लॅक थ्रिप्स थांबत नाही आहे सर. फुलात गेलो की प्लॉटवर सर बघा फुलात आळी आहे, प-, काळ्या कलरचं थ्रिप्स आहे बघा म्हणतात, मेलं नाही. शंभर टक्के मरणार नाही ते, तुम्ही एक स्प्रेमध्ये मरणार नाही आहे. हल्ली आता आम्हाला लोक काही प-, सुरुवात लोकांनी वाटतं की बाबा एवढं स्प्रे देतात, एवढा खर्च होतो, ह्या पोरांना काय कळतं काय नाही, एवढा खर्च असतो का नसतो. शंभर टक्के आम्ही शेतकऱ्याची पोरं आहे, आम्हालाही कळतं, पण त्याची लाईफ सायकल कुठं ब्रेक करणं गरजेचं आहे. जसं कोरोनामध्ये माणूस एंड स्टेजला गेल्यावर व्हेंटिलेटर लावायची गरज आली, तर त्यावेळेला तशाच प्रकारे तुम्ही जर का एंड स्टेपवर तुमचा ब्लॅक थ्रिप्स डेव्हलप होऊपर्यंत जर का तुम्ही थांबत असला तर तुम्हाला एकाड एक दिवस स्प्रे करावे लागतील, एकाड दिवस त्याचे कंट्रोल मेजर घ्यावे लागतील. ह्या सगळ्या गोष्टी खूप स्टेप पुढे जावं लागतं. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं महत्त्वाचं की बाबा ह्याचा प्रचार प्रसार रोखणं आणि ह्याचं कंट्रोल करणं. आता गंमत कशी असते की आता हा प्लॉटमध्ये बघितलं की आता इथं थोडं तणकट आलेलं दिसतं, तर हे तणकाटात शेतकरी मित्रांनो आपल्याला बळी पाडत असतं. आता ह्या तणकटावर काय करतात की पहिला तुमचं सकिंग पेस्ट आहे तुमचे जे काय ह्या तणकटावर असतात आणि ह्या तणकटावर इकडे वर येतात. आता हा जरी नेट हाऊस असला तरी साईडनं आपण उन्हाळ्यामध्ये त्याचं कंपाऊंड करू शकत नाही, साईडला आपण नेट मारू शकत नाही, का तर ह्युमिडिटी वाढते आणि आतमध्ये माइटचा अटॅक आपल्याला जास्त होत असतो. पण ते वा-, येऊ नये म्हणून मग आपल्यासाठी काय आहे की बाबा प्लॉट स्वच्छ ठेवणं. मी पहिल्यांदा काय म्हटलं की बाबा ज्याचं घर स्वच्छ आहे त्याच्या ह्याच्यात काय इफेक्ट होत नसतो. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की बाबा आपल्या इकडं तणकट कायम क्लीन असलं पाहिजे, आपलं शेत पूर्ण क्लीन असलं पाहिजे, कितीही वेळ होऊ दे त्यामध्ये आपल्याला हे नाही झालं पाहिजे. आता दुसरा उपाय, महत्त्वाचा उपाय काय आहे शेतकरी मित्रांनो, की व्हायरस जे बळी पेले म्हणजे कोरोनामध्ये कोण लोकं मेली किंवा कुणाला जास्त व्हायरस पटकन झाला, अशी उदाहरणं होती की गावातला तो गणेश सगळ्या लोकांना दफन द्यायला होता, खेळता खरं त्याला व्हायरस झाला नाही, तो मेला नाही. पण एखादा माणूस कुठं तर पाहुण्यांना नकळत भेटलाय, चुकून त्याचा मास्क खाली झाला आणि तो व्हायरसनं बळी झालेला आहे. तर ह्याचं कारण काय की बाबा इम्युनिटी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हायरसच्या काळात ऐकलं असेल की बाबा इम्युनिटी आपली चांगली असली पाहिजे, आपली इम्युनिटी चांगली असली पाहिजे, ताकदवान असलं पाहिजे, ते चांगलं आहे. आणि ज्यांना होतो शुगर होता, बी पी होता किंवा इतर कुठले रोग होते ते कोरोनामध्ये पटकन त्यांना प्रॉब्लेम झाला.
तर मग ह्या गोष्टी काय आहेत शेतकरी मित्रांनो आणि ह्या झाडाच्या बाबतीत कशा प्रकारे लागू राहतात? सेम तसं आहे शेतकरी मित्रांनो की बाबा झाडाच्या बाबतीत पण वीक झाडं काही असतात आणि काही झाडं स्ट्रॉंग असतात. त्यात मुळात शेतकरी मित्रांनो कायम लक्षात ठेवायचं आहे की आपण ज्या वेळेला कुठलंही पीक करत असतो हे डॅमेजमध्ये थोडंफार याला कंटिन्यू आपण डॅमेज करत असतो. डॅमेज म्हणजे काय, हार्वेस्टिंग करतो आपण, त्यावेळेला ते डॅमेज होत असतं. तर त्यावेळेला त्याला रिकव्हरी करून घेणं हे खूप गरजेचं आहे. ह्याच्यावर कोण लोक अभ्यास करत नाही तुम्ही. तर हे पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा झाडाला कंटिन्यू तुम्ही एक ताकदवान बनवणं, त्याची इम्युनिटी पॉवर कंटिन्यू टिकवून ठेवणं आणि ज्या ज्या वेळेला त्याला डॅमेज करावलंय त्या त्या वेळेला त्याला डॅमेजमधनं बाहेर काढायचं आहे, त्याची इम्युनिटी चांगली करायची आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं की बाबा बरीच लोकं प्रॅक्टिस करत असताना आता आम्ही म्हणतो की बाबा सिमला मिरची हे सगळं हे प्रॅक्टिसच्या गोष्टी आहे शेती करणं आज. तर ह्यामध्ये प्रॅक्टिस करत असताना बऱ्याच लोकं काय म्हणतात की मार्केटमध्ये नवीन काय आलेलं आहे. एम एनच्या कंपन्या काय करतात की तिथं बसून रिसर्च करतात की बाबा हां मी थ्रिप्स आणलो मार्केटमधनं गोळा करून आणि त्याच्यावर मी औषध तयार केलो आणि त्याला बघितलो मारून थ्रिप्सला, थ्रिप्स तर सगळा मेला, मग हे मार्केट आम्ही प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलं औषध. आणि कंपन्यांचं नेटवर्क मोठं असतं, सगळे सांगतात दुकानदार हा बावीसशे रुपयाचं औषध आलं, आपल्याला पण काय वाटतं हे नाही बावीसशेचं औषध आले आणि तेच मारतो औषध कमी येतं. तर शेतकरी मित्रांनो पहिला बेसिक गोष्ट काय आहे, पहिली गोष्ट हे करणं महत्त्वाचं आहे की बाबा प्रत्येक गोष्टीला औषधाला काम करतं पण तेच मारायला पाहिजे असं आहे का, किंवा हे सकिंग पेस्ट मरणार कुठं ह्याच्यावर पहिला आपण विचार केला पाहिजे आणि मरणार कसं मरणार. मुळात तुम्ही एकदा मारला तर त्याची लाईफ सायकल ब्रेक कशी होणार आहे. जो काही थ्रिप्स आहे तुमचा तो तीन स्टेजमध्ये असतो, अंडी, अंडीपेक्षा जरा लहान बाळ आणि मोठा थ्रिप्स, हे अशा तीन स्टेजमध्ये काम करतो. तर ह्या तीन स्टेज तुम्ही अंडी एखादा थ्रिप्स जन्मला आणि तो अंडी घातलाय आणि तो तुम्ही त्या थ्रिप्सला मारला पण त्या अंड्यातनं परत उगवून येणार आहेत ना, ह्यासाठी त्याची लाईफ सायकल ब्रेक करणं हे खूप चॅलेंजिंग काम आहे. तर आपल्याला हे सगळं रोटेशनमध्ये ठेवायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही औषध नुसतं केमिकल मारतात लोकं, सकिंग पेस्टला मारलो आज, आज फंगीसाईड मारलो, आज आळीसाठी मारलो, आज माईटसाठी मारलो, आज थ्रिप्ससाठी मारलो. गेला दुकानामध्ये किंवा कुठल्या तुमच्याकडे गेला, हां काल काय मारलाय, काल सकिंगचं मारलंय, हा चला आज मग आळीचं घ्या, मग उद्या काय माईटचं घ्या, परवा ह्याचं घ्या. नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्वतः विचार करा. पहिला बेसिक गोष्ट महत्त्वाचं की बाबा माझ्याकडे ठीक आहे आळी असेल तर आळीचं मारा, आता ठीक आहे ढगाळ वातावरण आहे, जून जुलैच्या वेळेला असतात त्यावेळेला ढगाळ वातावरण असतं, त्यावेळेला आळीचं मारावं लागतं आपल्याला शंभर टक्के. पण उन्हाळ्यामध्ये आळी कधी येतच नाही उन्हात, एवढ्या उन्हामध्ये आळी स्वतः जळून जाईल उन्हानंच एवढ्या, त्यात काय आळीचं स्प्रे मारायची काही गरज नसते आपल्याला. तर हे ओळखून आपण मारणं गरज आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला फंगीसाईडची कमी लागतात, उन्हाळ्यामध्ये लागतात भुरीचं औषध लागतात जास्त आपल्याला, आणि पावसाळ्यामध्ये करप्याचे औषधं जास्त लागतात. तर ह्याचा अभ्यास सगळा असणं महत्त्वाचा आहे. पहिली गोष्ट जालीम उपाय हेच आहे की आपल्या मानसिक कंट्रोल आपल्यावर पाहिजे की बाबा आपण समजून घेतलं पाहिजे की कशा पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे, काय करायचं आहे ह्या गोष्टी.
तर इम्युनिटीबद्दल मी बोलतो. तर इम्युनिटीमध्ये शेतकरी मित्रांनो कायम झाडाचं, आता एक मी तुम्हाला म्हटलं की डॅमेज झाल्यावर आपल्याला हे होतं, तर कायम तुम्ही लक्षात ठेवा पंधरा दिवस ते महिन्यातनं तुमचं मिरची असू दे, तुमचं टोमॅटो असू दे, तुमची काकडी असू दे, दोडका असू दे, कारला असू दे, लांब ढबू मिरची असू दे, कोणतंही जे काही जे काही पिकं आहेत ज्याच्यामुळे व्हायरस तुम्हाला जास्त वाटत असतं, पंधरा दिवसातून तुम्ही एक काम करा की बोरगाव इंडस्ट्रीचं सेवन Race नावाचं औषध आहे शेतकरी मित्रांनो. आपण मार्केटच्या प्रोडक्टसाठी तुम्हाला सांगत नाही, ब्रँडिंगसाठी किंवा विकावं म्हणून खपावं म्हणून सांगत नाही मी तुम्हाला. का सांगतो शेतकरी मित्रांनो की पहिलं औषध आपण तयार केले प्रॅक्टिकली अनुभव घेऊन की बाबा मार्केटमध्ये काय पाहिजे, काय सिच्युएशन शेतकरी फेस करतो आणि त्याच्यावर उपाय काय आहे. ज्या ज्या वेळेला हे ह्याला आपण हेवी औषध मारतो, ज्या ज्या ह्या वेळेला ह्याला डॅमेज करतो, तर ह्याची स्वतःची सेल्फ इम्युनिटी तयार झाली पाहिजे. तर ह्यासाठी सेवन Race काम करतं. नुसतं तुम्हाला हे इम्युनिटी काम करेल का, तर नाही. तुमचं एकतर झाडाची इम्युनिटी वाढवल, जे डॅमेज आहे ते डॅमेज कंट्रोल करेल शेतकरी मित्रांनो. त्याच्याबरोबर शेतकरी मित्रांनो तुम्हाला चांगलं फ्लॉवरिंग देईल, चांगलं साईज देईल. आता ह्या प्लॉटला बऱ्यापैकी सेवन Race बऱ्याच वेळेला झालेला आहे दोन चारदा, पण याच्या पानाचे तुम्ही लांबी वगैरे बघू शकता की बाबा कशा प्रकारे पानं किती मोठी वगैरे झालेली आहेत. अशा प्रकारे चांगलं फळाची साईजसुद्धा, आता इथं फळ पण आहे, हे बघा इंद्रा सेगमेंटमध्ये आहे, अतिशय चांगल्या प्रकारे याचं साईज झालेलं आहे. तर ह्यालाही सुद्धा तुमचं काम करेल, म्हणजे तुमचं फ्लॉवरिंग चांगलं येईल, फ्लॉवरिंग ते फ्रुटिंग कन्व्हर्जनमध्ये चांगलं काम करेल, सेटिंगला चांगलं काम करेल, स्ट्रेस रिलीज करायला चांगलं काम करेल, साईज यायला चांगलं काम करेल. तर हे महत्त्वाचं काम करत असतं. तर पहिलं जालीम उपाय आहे आपल्याला की बाबा ह्याची चांगली इम्युनिटी ठेवणं, ह्याला डॅमेज कंट्रोलपासून वाचवणं आणि स्ट्रेस फ्री ठेवणं, आणि ह्याची स्वतःची अन्न तयार करायची प्रक्रिया चांगली राहिली, हे कंटिन्यू झालं की बाबा आपल्याला जखमा होत नाहीत का शेत शेतकरी मित्रांनो. आज काम करत असताना जखमा होतात आपल्याला, हे होतात, पण आपण त्याकडे बघितलं नाही तरी ते रिकवर होत असतं. का तर आपण घाम पण गाळतो शेतामध्ये आणि तशा प्रकारे जेवण पण जेवत असतो आणि नैसर्गिकरित्या ऑक्सिजन पण चांगल्या प्रकारे मिळत असतो. ह्याच सगळ्या गोष्टी ह्या आपल्या सेवन रेसमुळे होत असतात. एवढं काम करायचं आपल्याला शेतकरी मित्रांनो. तुमच्या भागामध्ये जर का मिळत नसलं, माझ्या सहकाऱ्यांचे खाली नंबर आहेत, पण तुमच्या भागामध्ये मिळत नसलं तर Amazonवर मिळतं. तुम्ही Amazonवर सर्च करून मागवला, एकदा तुम्ही प्रयोग करून बघा, रिझल्ट घ्या, मगच विश्वास ठेवून तुम्ही पुढे वापरला तरी कंटिन्यू चालू शकतं. हे करायचं आहे. आता ह्याच्या पुढे शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की महत्त्वाचं काय करायचं आहे. तर सगळ्यात पहिला कंटिन्यू तुम्ही हे प्लॉटचं नियोजन करत असताना स्वच्छता ठेवणं प्रॉपर हे महत्त्वाची गोष्ट आहे. मधी तणकाट न येऊन देणं हे महत्त्वाचे काम आहे. आणि आठवड्यातनं तीनदा स्प्रे तुम्हाला करावे लागणार, हे आपलं काळ्या दगडावरची रेष हे गृहीत धरायचं आहे. ह्या तीनदा स्प्रे करत असताना बाबा की प्रॉब्लेम कुठं आहे, तुम्ही आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे का बाबा इथं थ्रिप्स येतं, माइट्स येतं, तर त्याच्यावर प्रॉपर औषध घेणं हे महत्त्वाचं आहे. हेवी औषधाच्या फंद्यात पडू नका. आता मी जालीम उपाय तुम्हाला वेगवेगळे सांगायला आहे. हेवी औषधाच्या तुफानात पण फंदात पडू नका. तुम्ही साधे साधे औषध मारा. आता हा प्लॉट आहे जवळपास आठवड्याला चार पाच टन एकरी हा तोडा द्यायला आहे आपल्याला. ह्याच्यावर कुठलंही आपण हेवी औषध वापरलेलं नाही आहे. ह्यामध्ये तुम्ही साधे साधे ॲसेटॅप आहे, रोगर आहे, ॲक्ट्रा आहे, लॅमडा सायरोथ्रिन आहे, ह्याचेच वेगवेगळे रिपीट ॲप्लिकेशन करा, हे स्वस्त आहेत. लॅमडा सायरोथ्रिन तर तुम्हाला तीन चारशे रुपयाला लिटर पडतं, पण तुम्ही स्प्रे मारत असताना पूर्ण झाड भिजवून घेणं, प्रत्येक झाडाचा इंडेक्स कव्हर करणं हे खूप गरजेचं आहे. पहिला आपल्या इकडे नुवान मिळत होतं, त्यामुळे गॅस पॉयझनना आपल्याला बऱ्यापैकी कंट्रोल मिळत होता, पण आता नुवान बंद आहे. मग त्याच्या जागी आपण काय करू शकतो की कापराच्या दोन चार वड्या घ्यायच्यात आपल्याला, मोठ्या मोठ्या कापराची वडी फिरवून घ्यायचं, त्याच्यामुळे थोडंफार गॅस होतं आणि जे काही फुलात वगैरे इकडं तिकडं आहे त्याचा आपल्याला कंट्रोल चांगल्या प्रकारे मिळत असतो. पण जे काही मार्केटमध्ये साधे साधे सकिंगचे आहेत, अजून इमिडाला चांगले रिझल्ट आहेत तुमचे, लेसेंटा तुम्ही मारू शकता थोड्या कमी प्रमाणामध्ये, त्यानंतर यमराजचं चांगले रिझल्ट येतात तुम्हाला, तुम्हाला ह्याचे ॲक्ट्राचे चांगले रिझल्ट येतात, ॲक्ट्रा प्लस लॅमडा सायरोथ्रिन ह्याचं चांगले रिझल्ट तुम्हाला येतात मार्केटमध्ये चांगले. हे सगळे कंटेंट तुम्हाला कुठेही मिळतील अवेलेबल आणि सकिंग पेस्टसाठी चांगले काम करण्यात अजून याचं रेजिस्टन्स झालेला नाही, थोड्याफार प्रमाणात झाला असतं चालतं. नवीन औषधबद्दल पण काय नाही, ग्रासिया चांगला आहे, एक्सपोनस चांगला आहे, नवीन औषध तर खूप चांगले आहेत सगळे, ह्याच्या बाबतीत काही दुमत नाही आहे आपल्याला. पण एवढे मोठे प्लॉट आहेत, पूर्ण प्लॉटला हजार हजार दोन दोन हजार लिटर पाणी उडवावं लागतं, तर ते आपल्या काही वेळेला बजेटच्या बाहेर जाऊ शकतं. त्यामुळं तुम्ही जेवढं काही कमी कमी ह्याचं बाबा कमी स्वस्तातलं जरा आणि पा धुवून काढता येईल आणि सगळं हे करता येईल, ह्याच्यात हे चांगलं काम करत असतं. ह्याच्याबरोबर अँटीव्हायरस म्हणून पण मार्केटमध्ये खूप साऱ्या गोष्टी मिळत असतात. काही लोक म्हणतात की ताक घालून मारा, गूळ घालून मारा, ह्याचं तर आम्हाला कधी काय असं बी प्रॅक्टिकली कधी काय अनुभव आले नाही आहे. पण अँटीव्हायरस बऱ्याच लोकांचे खूप चांगले आहेत, त्याचाही वापर करू शकतो आपण, मार्केटमध्ये परफेक्ट आहे. बऱ्याच लोकांचे वेगवेगळे औषध आहेत, त्यामध्ये करेक्ट नावाचं औषध एक आपण बोरगाव इंडस्ट्रीजचं आहे, त्याचाही वापर करा. सेम अँटीव्हायरस म्हणूनच काम करतो बाबा, जिथं काही डॅमेज कंट्रोल आहे किंवा बऱ्याच गोष्टी आहेत तर त्यामध्ये ते काम करताना झाडाला इम्युनिटी देऊन पुढं जायचं काम करत असतं. आता ह्यामध्ये अजून एक मला मगाशी बोलता बोलता मुद्दा सांगायचा राहिला की बाबा ज्या वेळेला आपण हे करत असतो की बाबा इम्युनिटीचा हे करत असतो तर नुसतं स्प्रेने इम्युनिटी होणार नाही, की मुळात जेवण तुमचं प्रॉपर गेलं पाहिजे, तगडं गेलं पाहिजे, चांगलं गेलं पाहिजे. बऱ्याच लोकांचं मी बघतो शेतकरी मित्रांनो की शेड्यूल दिलेलं असतं आपण की बाबा आठवड्यातनं एक दोन तीन दिवस तर आपण शेड्यूल दिलं होतो की फर्टिगेशन खालनं सोडा. मलाही माहिती आहे, मीही शेतकऱ्याचं पोरगा आहे, काय समस्या होतात, मी भाजीपाला करतो की बाबा एवढ्या सगळ्यात जो पैसा लागतो तो आपल्याला खत आणावं लागतं. औषध तर उधारीवर जातात, हे तर काय जगजाहीरच आहे आपल्याला, औषध उधारीवर मिळतात, पण जे काही खतं असतात ते क्रेडिटवर मिळत नाहीत, खतही कॅश अँड कॅरी घ्यावे लागतात आपल्याला. आणि आम्ही खतं एवढी लिहून दिले असतात की बाबा की आठवड्याला पाच दहा हजारची आपल्याला खतं, म्हणजे मोठा प्लॉट आहे तर त्या तुलनेत आपल्याला कारलं दोडक्याला कमी लागतं, पण हे लागत असताना खतं आपल्याला खूप हेवी लागतात, त्याप्रमाणे खतं सोडायची होत नाहीत. आता शेतकरी मित्रांनो एकरी पंधरा सोळा हजार झाडं लावल्यात, त्या पटीत आपल्याला दहा दहा किलो तर खतं आपल्याला द्यावे लागतात एका दिवसाला, म्हणजे दोन तीन दिवसाला दहा किलो खत जात असतं आपलं, पण एवढं खत आपण सोडत नसतो.
मग त्यावेळेला काय करतो किंवा दहा किलो जागी आपण तीन किलो चार किलो सोडतो किंवा सोडलोय म्हणून सांगतो किंवा कुठल्या ना कुठल्या बऱ्याच वेळेला काय होत असतं की बाबा काढणी आहे आज, मग उद्या खत सोडतो, आज काय पाऊस पडलाय गाडी जात नव्हती उद्या सोडतो, आज पाहुणा आलता, मित्र आलता, मेहुणा आलता, मटण केलतं राहिलं उद्या सोडतो. एक ना हजार कारण असतात आपल्याकडं. तर हे अजिबात करू नका. असं तुमचं एक वेळ स्प्रे राहिला तर चालतं शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतोय, तुमचा स्प्रे राहिला तरी चालतो, पण खत टायमात देणं हे खूप गरजेचं आहे. तर ह्याच्याकडे प्रॉपर लक्ष द्या. खत देत असताना पण खतासोबत तुमचं काही हार्मोन्स आहेत की बाबा म्हणजे तुम्ही खत देताय पण मुळी नाही आहे, रुटिंग हार्मोन नाही आहे चांगलं, तर त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर त्यामध्ये स्टार्टअप हे आम्ही वारंवार सांगतो की स्टार्टअपचा वापर करा, खूप चांगल्या प्रकारे काम करत असतं, तर स्टार्टअप द्या. आणि कंटिन्यू ह्याचं बाबा लढी तुम्हाला कंटिन्यू लागत राहिली पाहिजे. काही हार्मोन्स खालनं काम करतात, कारण का प्रत्येक हार्मोन स्प्रेमधनं काम करत नसतो, काही रुटिंग हार्मोन करतात, त्यामध्ये इन्स्प्रे आणि रिवर्क हे चांगलं काम करत असतं, त्याचा वापर करायचा आहे. पण फर्टिगेशन हे प्रॉपर देणं हे खूप गरजेचं आहे इम्युनिटी बुस्टिंग राहण्यासाठी. तर आता शेतकरी मित्रांनो, राहता राहिला मुद्दा की बाबा औषधं तर मी सांगितलेलेच आहेत, मार्केटमध्ये जे काही सकिंगचे आहेत जेवढे स्वस्तवाले आहेत ते घ्यायचे आहेत. त्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही यमराजचा वापर करा, ॲसेटाब्रोगरचा वापर करा, तुम्ही लॅमडा सायरोथ्रिनचा वापर करा, ॲक्ट्राचा करा, इमिडाचा करा. इमिडामध्ये पण दोन तीन प्रकार येतात, तुम्हाला सतरा पॉईंट आठ टक्केवाला येतं, तीस टक्केवाला येतं, पंच्याहत्तर टक्केवाला येतं, त्या त्या डोसमध्ये आपण घेतला तरी चालू शकतो. लेसेंटा कमी प्रमाणामध्ये वापरला तरी चालू शकतं. आणि मार्केटमध्ये बायोलॉजिकल काही प्रोडक्ट येतात की बाबा नीम बेस असतात, हे असतात, ह्याचा वापर केला तरी चालू शकतो, त्याच्यात काही आपलं दुमत नाही आहे, वापरू शकतो आपण, सगळ्याचे रिझल्ट येतात. पण आपण पहिलं बघायचं की आपलं कॉस्टिंगला बसलं पाहिजे परफेक्ट, ह्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला आणि त्याचा हे झालं नाही पाहिजे. आता ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जालीम उपाय आहे की बाबा तुम्ही ह्याच्याबरोबर चांगलं स्प्रेडर वापरणं खूप गरजेचं आहे. कारण काय आहे, तुम्ही औषध मारला आणि हे गळून पडलं किंवा औषध प्रॉपर स्प्रेडच झालं नाही किंवा सिस्टीममध्ये गेलं नाही, तर ह्यासाठी चांगला स्प्रेडर वापरणं खूप गरजेचं आहे. आम्ही मार्केटमध्ये ब्रिज सेवन नावाचा आपण पावडर फॉर्ममध्ये स्प्रेडर देतो, कारण का लिक्विडमध्ये तुम्हाला प्रॉपर त्याची घनता मिळत नाही किंवा स्प्रेडिंगचं प्रॉपर हे मिळत नाही. हार्डली पाच ग्रॅम पंपाला असतो डोस, पाच ग्रॅम तुम्ही ह्याच्यात सोडला किंवा पंचवीस ग्रॅम तर आपण दीडशे लिटरला रिकमेंडेशन करतो, तर पंचवीस ग्रॅम तुम्ही दीडशे लिटर पाण्यामध्ये सोडला, ज्यावेळेला तुमचं एक थेंब पडलं पानावर तरी ते पूर्ण इंडेक्स कव्हर करायचं काम हे ब्रिज सेवन करत असतं. तर अशा प्रकारचे स्प्रेडर आता ब्रिज सेवनच वापरायला पाहिजे असं काही नाही, मार्केटमध्ये खूप सारे आहेत, पण ब्रिज सेवन हे स्पेशल बनवलेलं आहे सकिंग पेस्टला कंट्रोल करण्यासाठी पावडर फॉर्ममध्ये येतं. तर अशा प्रकारचा आपण खूप सारे स्प्रेडर मार्केटमध्ये मिळतात, त्याचाही वापर करून चांगल्या प्रकारे ह्याचा इंडेक्स कव्हर केला तरी आपल्याला व्हायरसपासून हे होतात. तर बरेच जालीम उपाय आहेत हेच. आता ह्यामध्ये अजून एक सांगायचं राहिलं की पिवळे निळे चिकट सापळे आणि पांढरे चिकट सापळे हे आपण सकिंग पेस्ट कंट्रोलसाठी लावू शकतो.
त्याचा एक वापर करायचा आहे. त्याचे रिझल्ट हे खूप सारे चांगले आलेले आहेत आपल्याला. कारण का ह्यामध्ये की बाबा जो स्प्रेडर आहे, बाबा प्रसारक आहे, प्रचार प्रसार करणारे जे काही कार्यकर्ते आहेत ह्यामध्ये रसशोषक किडी हे ते ह्यांची लाईफ सायकल ब्रेक करणं गरजेचं आहे. जेवढं त्यांची लाईफ सायकल ब्रेक करू ॲटोमॅटिक थांबणार आहे आणि बाकी मग वातावरणाचा हळूहळू आपल्याला बेनिफिट हा मिळत जातो. उन्हाळ्यामध्ये व्हायरसचा प्रॉब्लेम जास्त जाणवेल, पावसाळ्यापासून हळूहळू तुम्हाला व्हायरस प्रॉब्लेम कमी येतो, कारण का पाऊस पडल्यामुळे छोटे छोटे जीव असतात, ते जीव ॲटोमॅटिक नष्ट होतात. पण हे कंट्रोल क्लायमॅटिक आहे आपलं, इथं डायरेक्ट पाणी येत नाही खाली. आता अशा कंट्रोलमध्ये थोड्याफार आपल्याला त्याचा दमवू शकतो. त्यामुळे कंटिन्यू त्याचे रिपीट स्प्रे घेणं, चांगल्या प्रकारे कंट्रोल करणं हे गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की बाबा कंट्रोल करायला सगळ्यात जालीम उपाय the best की बाबा जे डिझेलचं हे सोडलं जातं, धुराडी सोडली जातात बऱ्याच ठिकाणी, की डिझेल फॉगर असतात, त्या डिझेलच्या फॉगरच्या माध्यमातून सगळं धूर केलं जातं. चांगलं आहे पण ते घातक आहे बाबा, कारण का त्यामध्ये कुठलं औषध मिक्स करता तुम्ही. बरीच लोकं बाबा कारण का डिझेलसोबत जाळून हे केलं जातं, तर ते थोडं डासं मारण्यासाठी वगैरे त्याचा वापर केला जातो, त्याचे रिझल्ट चांगले येतात. पण अशा प्लॉटमध्ये करू शकतो आपण, काय अडचण नाही त्याचं, पण त्यासोबत जे काही औषध वापरणार आहे ते प्रॉपर वापरायचं आहे. स्वतः त्याच्या मार्केटमध्ये तसं ॲप्लिकेशन ग्राह्य धरलं जात नाही, कारण का तुमचं स्वतःची सेफ्टी महत्त्वाची आहे. बचेंगे तो बहुत सारे लढेंगे और भी लढेंगे, त्याप्रमाणे की बाबा स्वतःची सेफ्टी महत्त्वाची आहे. ते धूर लावलाय तुम्ही, केलाय सगळं केमिकल घालून आणि स्वतः त्यातनं फिरालाय तर तुम्हालाही काय तर त्रास होऊ शकतो, किंवा धूर केलाय आणि तुम्ही गेलाय आणि आजूबाजूला कुठे तर शेतकरी आहे तर त्यांनाही त्रास होऊ शकतो. तर हे सोल्युशनमध्ये येत नाही, पण बी प्रि सिक्युरिटी घेऊन आणि प्रॉपर त्या औषधाबद्दल माहिती असेल आणि रिकमेंडेशन असेल तर तुम्ही ते केलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळू शकतात. तर हे काही जालीम उपाय आहेत प्रॅक्टिसमधल्या, ह्या गोष्टी तुम्ही वापर करा बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून. काय सहकार्य लागल्यास आमचे सहकारी तर तुम्हाला काम मदत करतीलच, त्या माध्यमातून आपण काम करू. असं चांगलं चांगलं काम करायचं आहे शेतकऱ्यांना, छोट्या शेतकऱ्यांना हे व्यवसाय म्हणून बघायचं आहे, हे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे म्हणून बघायचं आहे. आपल्याला चांगलं उत्पादन काढायचं आहे, चांगलं मार्केटिंग करायचं आहे, हेच आमचं ध्येय आहे की बाबा सामान्य शेतकरी कृषी उद्योजक झाला पाहिजे, त्यासाठी आपण काम करतो. असं चांगलं चांगलं काम करूया. तुमचं सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. किती.